Sanej Ayurvedic food supplement and medicine. भीषण अपघातानं कोल्हापूर हादरलं. बोलेरो ट्रकचा चक्काचूर, तिघांचा मृत्यू. राधानगरी तालुक्यात झालेल्या एका भीषण अपघातानं कोल्हापूर हादरलंय. राधानगरी तालुक्यातील सरवडे इथं भीषण अपघात झाला असून एकाच गावातील तीन तरुण जागीच ठार झालेत. बोलेरो आणि ट्रकची जोरदार धडक बसली आणि त्यामुळे अपघात झाल्याची माहिती मिळतेय. दरम्यान अपघातात तीन तरुणांचा जागीच मृत्यू झाला असून चार जण गंभीर जखमी झाले. सोळांकूर गावात शोककळा पसरली आहे. निपाणी देवगड राज्य महामार्गावर सरवडे मांगेवाडी दरम्यान ट्रक आणि बोलेरो गाडीची धडक होऊन भीषण अपघात झाला. अपघातात सोळांकूर येथील तीन युवकांचा जागीच मृत्यू झाला तर पाच जण गंभीर जखमी झाले. भीषण अपघातात सोळांकूर गावातील शुभम चंद्रकांत धावरे वयवर्ष अठ्ठावीस, आकाश आनंदा परीट वयवर्ष तेवीस आणि रोहन संभाजी लोहार वयवर्ष चोवीस या तीन युवकांचा मृत्यू झाला. तर ऋत्विक राजेंद्र पाटील, भरत धनाजी पाटील, सौरभ सुरेश तेली आणि संभाजी लोहार हे चार जण गंभीर जखमी झाले. मिळालेल्या माहितीनुसार अकरा सप्टेंबरला मध्यरात्रीच्या सुमारास सरवडे येथील नदीच्या पुलाजवळ एका बुलेरो गाडीला ट्रकनं धडक दिली. या धडकेत शुभम धावरे, आकाश परीट आणि लोहन रोहन लोहार एकाच गावातील तिन्ही तरुण जागीच ठार झाले. तर ऋत्विक पाटील, भरत पाटील, सौरभ तेली आणि संभाजी लोहार हे चौघे गंभीर जखमी झाले. सर्व जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. भीषण अपघातामुळे ऐन गणेशोत्सवात सोळंकूर गावावर शोककळा पसरली आहे. या अपघातानंतर अज्ञात ट्रक चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस करत आहेत. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.